हो ऐका ना, मी काय म्हणते, माझं ऐकू बी नाही राहिले बाई. हो हो हो, मी काय म्हणून राहिले ऐका ना.
काय ग? हां, माणूस घडीभर बसला का मोबाईल घेऊन तिचं लगेच हो हो करती. माणसाने यावा का नाही, बसावा का नाही तुझ्यापाशी? हां.
हो मी काय म्हणू राहिले, माझी आई आलेली, मग तुमच्याकडे पैसे असले ना तर मग मला द्या, मी गंठन करीते मला, आणि माझ्या आईचं नाव सांगते. तसं बी काही करू नाही देत या घरात.
हा, तुला पैसे देऊ आणि मग घरात येऊ कसं देऊ? हां, मला किराणा आणावा लागतो, तो बाजार आणतो किराणा मी कशाच आणू? हां, साचलेले पैसे ते मला लागत आहे, मला लॉकेट करायचं आहे गळ्यातलं, तो बस कर.
हा, जे ते स्वतःच्या जीवाला करू राहिले, मला पोरामुळे कुठं जाता येईना नाही येता येईना म्हणून. हां, तुम्हाला लॉकेट करायचं आहे, मी तर तुमच्या संग आहे ना लग्न करून फसलेले, पण माझ्या जीवाला लय कडकं होतं, लव्ह मॅरेज करायचं लव्ह मॅरेज करायचं, हे काय आता भोगू राहिले मी. मला काय ना तुमच्या पैसे राहायचं नाही, माझी आई आलेली, मी आणि सोन्या निघून जाणार आहे, तुम्ही राहा एकटी, मी राहणारच नाही तुमच्या संग.
अगं माझी राणी, मी तसं नव्हतं म्हणत. मी म्हणलो इथं नाही तर मग तुझ्या आईकडे गेल्यावर आपण केलं असतं. आता अडचणीचा काळ आहे, आता खर्च आहे मागं, मग त्याच्यामुळे म्हणलो होतं तिकडे गेल्यावर तिकडून करून आणून तुझ्या आईचं नाव करू.
नाही नाही, मला आहे ना आताच करायचं आहे घंटा, मला आताच पैसे लागत आहे, मला काही नाही सांगायचं, नाही तर मी राहणार नाही.
बरं बाबा, घे पैसे आणि जाय आण करून. पण कधी करशील? हां, कसं करशील? इथून करशील तर मग माहीत नाही पडायचं का?
नाही पडत माहिती त्यांना, कसं काय माहिती पडन? मी माझ्या आईला आहे ना सोडायला स्टँडवर जाणार आहे ना, मग तसंच जाता जाता आहे ना ती मला करून देईन, तुम्ही फक्त पैसे द्या, फक्त तुमच्याच पोटात राहत नाही, तुम्हीच गप्प बसा म्हणजे झालं, तुम्हीच बकले नाही म्हणजे बरं होईल.
धर, हे घे पैसे आणि आण. तुला गंठन करून आणायचं ना आण, पण आहे ना घरात कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे हं? नाही तर ना लय कौर होईन, आई लय कौर करीन बरं का.
अगं बाई, खरंच माझ्या नवऱ्याचा माझ्यावर लय जीव आहे गं बाई. मी म्हणले तर लगेच मला पैसे दिले बाई. खरंच माझ्या नवरा माझ्यावर लय प्रेम करीतो गं बाई. माझ्यासारख्या नवऱ्यासारखं तर नवरा कोणाला व्हायचाच नाही. माझ्या नवरा लय चांगला आहे बाई. हा, मला गंठन करायला पैसे दिले.
बस बस बस, हा लय प्रेम होतं झालं, बस कर बस कर. आण, तुला गंठन करून आणायचं ना आण. काय बाबा असं? हां, पैसे दिले तर अं, गोड नाही तर दोड. तिला नाही म्हणलो तर लगेच म्हणली मी जाते निघून आणि मी करीते आमकं आणि मी करीते तमकं, आणि पैसे दिले तर बाया तर गोल झाली ना. हां, लगेच म्हणून राहिली माझा नवरा लय असा आणि माझा नवरा लय चांगला. वा रे दुनिया.
येहीन बाई, यावा का मग आम्ही? हां, आता एक मुक्काम केला ना का राधाला पाठीता डिलिव्हरीला माझ्याकडं? हां, नाही नाही, राधाला मी तुमच्याकडं नाही पाठीत बाई डिलिव्हरीला, तुमचा एकटा जीव रात पाठीचं दुकान, मग तुम्ही कुठं घेऊन पळता? राहू द्या तिला तिथं, ती डिलिव्हरी झाली का मग या तुम्ही, पण तिला नाही पाठीत बाई मी, एवढ्या नवसाचं लेकरू, तिथं तिची सोय नाही, मी नाही पाठीत. आणि तुम्ही बी राहा ना आजचे दिवस, कशाला जायची घाई करून राहायला, राहा ना आपल्या लेकीपाशी. नाही नाही येईन बाई, कुठं राहता? हां, आता राहिलं नाही एक दिवस बस झालं, आता ना जाऊ द्या आमच्या घरी, आम्हाला जाऊ द्या. आता तुम्ही राधाला बी पाठी ना डिलिव्हरीला, मग काय करू? हां, आणि ती डिलिव्हरी झाली का मग येईन मी. आता किती दिवस राहता लेकीची तर राहणं का एवढं चांगलं राहतं का? येऊ का बाई राधा? हां, आपल्या जीवाची काळजी घे, आता तू काय एकटी नाही आहे, लेकरू तुझ्यासोबत, आणि तशी तुला जीव लावणार लई सासू भारी भेटलेली. येऊ का राधा?
सगळं खरं आहे, पण अजून शीतल आणि शीतलची आई काहून बाहेर नाही आली गाड्या? हं? सगळे इथं बसलेले आहे आणि त्या दोघी काहून नाही आल्या बाहेर? अगं बाया, पाहुण्यांनो तुम्ही निघल्या काय? येईन बाईला काय दम नाही काय? लगेच बॅग बिग घेऊनच आली. हां येईन बाई थांबा ना. नाही बाई जाऊ द्या आता. हां कवर थांब आता, आता सोनबाई तर कालच गेली, आता कवर थांब आता, मला बी जायला पाहिजे ना घरी, काम धाम घरी ध्यान द्यावं लागतं मला, जाते आता मी. आणि शीतल तू कुठं निघली साडी बिडी घालून? सोन्या कुठं आहे? हां आई सोन्या ना तिच्या बापाशी खेळू राहिला, मी ना आईला स्टँडपर्यंत सोडून येते म्हणून आवरलं ना आईला सोडायला चालली. म्हणजे तू सोन्याला त्याच्या बापापाशी सोडलं आणि तू तुझ्या आईला सोडायला चालली, मग सोन्याच्या बापाने गाडीवर टपकन सोडून आले असते ना तुझ्या आईला. हां आता मग तू जाणार, मग रिक्षाने येणार, तर ते लेकरू राहीन का? हां राहतं राहतं काही नाही, त्याला बापा सवय आहे, राहतं तर त्याच्या बापापाशी. मी आता आले माझ्या आईला सोडून. येऊ का? येईन बाई, येऊ का? हां लक्ष ठेवा, तुमची तब्येत लय खराब झाली. हां लक्ष ठेवा, लय खराब झाला, मागच्या वेळेस आलं तेव्हा चांगले होते. आणि राधा तू बी तो लक्ष ठेव बाई, आता तो नाजूक दिवस आहे. नाही नाही तब्येत कशाची खराब झाली आता, म्हातारपण कशाला म्हणते येईन बाई, आता म्हातारपणी काय माणूस पहिलवान होतं का? तुम्ही बी तुमच्या तब्येतीवर ध्यान द्या बरं का. हां आणि दमानं जा, गेल्यावर फोन करा. ये काय मी बी निघू राहिले आता. चल गं आई पटकन चल, जाईन इष्टी निघून, मग परत लय हलवा त्या, चल पटकन. हां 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 चल चल, हां चल, येते हो येईन बाई, जाते, तुम्ही बी तुमची काळजी घ्या. आई आलेच मी, आईला ना बसमध्ये बसून देते आणि लगेच आले, आणि नाहीच राहिला सोन्या तर मग तुम्ही लक्ष द्या. चल बाई. रव्या, हे रव्या बाहेर ये, लवकर बाहेर ये, लवकर माझ्यासमोर येतो. जाऊ दे नाही बाई, कशाला एवढा राग राग करीता, गेली अजून आईला सोडायला, कशाला एवढा राग धरून बसला, जाऊ द्या.
काय झालं बाई, कसली एवढी वरडू राहिली? हां मी सोन्याला पाहत होतो घरामध्ये, कशाला एवढा तमाशा करीत होती, वरडून वरडून सारं घर डोक्यावर घेतलं.
शीतल एवढं लहान पोरगं सोडून ते तिच्या आईला सोडायला गेली, मग तुला काय झालं होतं? तुला काय रोग आला होता का सोडायला? गाडीवर टपकन गेली असती. हां आता जायचं मग परत रिक्षात बसून यायचं, आणि ते लेकरू राहीन का तवर?
अगं आई ती काय सोडायला नाही गेली, अगं तिला गंठण करायचं होतं तेव्हा गेलेली तिच्या आई सोबत, ती काय सोडायला नाही गेली.
आणि एवढे पैसे कोण दिले? हां तिच्या आईकडे काय एवढे पैसे नाही? हां कोण दिले?
नाही मी दिली, नाही नाही तिची आई करणार नाही, नाही मी दिली, नाही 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 तिची आई करणार नाही मी दिली.
म्हणजे पैसे गंठन करायला तूच दिले है ना, बरोबर ना? तूच दिले, ती सोडायला नाही गेली, ती त्याकडून पैसे घेऊन गंठन करायला गेली है ना. किती खोटं बोलाता तुम्ही, पण सत्य एक ना एक दिवस समोर येतच राहतं. आता मी तिला खरं सांगणार नाही, आता मी तिच्याकडूनच खरं खोटं करून घेईन. मित्रांनो तुम्ही बी पहा आता मी कसं खरं खोटं करते. हां बघाच तुम्ही आता.